ग्रामदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खंडेरायाची आज जत्रा आज या ठिकाणी पंचक्रोशीमध्ये, जसं की कामठ्याची, चोरंब्याची, त्याच्यानंतर अर्धापूरची खंडेरायाची खूप मोठी पालखी आणि जत्रा या ठिकाणी निघते. हे ग्रामदैवत असून या ग्रामदैवताला आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी मंदिरासाठी निधी दिला आणि हा मंदिराचं कामसुद्धा या ठिकाणी चालू आहे. संस्थांच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी विविध कार्यक्रम यात्रेनिमित्त आयोजित केले जातात. यामध्ये आत्ता जर आपण बघितलं तर खूप मोठा महाप्रसाद या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर पालखीची खूप मोठी मिरवणूक होते, कुस्त्याचा कार्यक्रम होतो, पशुप्रदर्शन होते, कृषी प्रदर्शन होते. आणि यामध्ये जर आपण बघितलं तर अर्धापूर शहरच नाही तर परिसरातले सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये सहभागी होतात आणि ही यात्रा द्विगुणित आनंदित करतात. या पद्धतीनं आपल्या परिसरामध्ये जे काही खंडेरायाच्या यात्रा होतात त्यामध्ये अर्धापूर शहराची सुद्धा ही गाजलेली यात्रा या ठिकाणी होत आहे आणि यामध्ये सर्व गावकऱ्यांचं, संस्थांचं खूप मोठं सहकार्य या ठिकाणी यात्रेसाठी लाभलेलं आहे. या ठिकाणी प्रसादाचा मोठा कार्यक्रम होतो, सर्व माता भगिनी यामध्ये सहभाग नोंदवतात आणि आरत्याचा सुद्धा खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी होतो. त्या पद्धतीनं ही ग्रामदेवताची यात्रा अखंडपणे चालू आहे आणि असंच चालू राहणार आहे, एवढंच या प्रसंगी सदिच्छा देतो आणि येळकोट येळकोट.
याही वर्षी अर्धापूर येथील खंडोबा देवस्थानची भव्य यात्रा यात्रेला सुरुवात झालेली आहे. या यात्रेमध्ये दरवर्षी कुस्त्यांचा कार्यक्रम होते, क्रिकेटचा कार्यक्रम होते, धावण्याचा ते काय मॅरेथॉन मॅरेथॉनचा कार्यक्रम होते आणि पशु प्रदर्शन, कृषी इत्यादी असे कार्यक्रम या यात्रेमध्ये होत असतात. यावर्षी आपल्या स्थानिक आमदाराने निधी दिल्या दिल्यामुळे या मंदिराचं बांधकामाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. बऱ्याच दिवसापासून हे बांधकाम आपलं करण्याची गावकऱ्याची इच्छा होती. यावर्षी ते बांधकाम पण सुरू झालेलं आहे. त्यामुळे या एका वर्षामध्ये, पुढील वर्षामध्ये बांधकाम पूर्ण होईल अशी आम्हाला आशा आहे.
चालू करा.
या अर्धापूर नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खंडोबा यात्रेचं नियोजन झालेलं आहे.
काल देवाच्या आरत्या व महाप्रसाद जागरण होतं देवा मंदिरापुढे आणि आज दिनांक सहा रोजी श्री खंडोबा देवाची पालखी मिरवणूक पूर्ण गावभर निघालेली आहे आणि पुऱ्या लोकांना प्रतिसाद उत्सवामध्ये पालखीचं मिरवणूक झालेलं आहे आणि मोठा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप मोठ्या प्रमाणे महाप्रसाद होत आहे इथं दरवर्षी. आणि यावर्षी आवर्जून एक आनंदाची बातमी आहे की बरेच दिवसाखाली मंदिराचं बांधकाम राहिलं होतं, यावर्षी मंदिराचं बांधकाम चालू झालेलं आहे. पुढच्या वर्षी मंदिर पूर्ण होऊन म-, म-, देवाची मूर्ती स्थापन होईल. याच्यामुळं सध्या गावकऱ्याचा खूप उत्साह प्रतिसाद आहे.
आज अर्धापूर येथील खंडोबा यात्रेला सुरुवात झालेली आहे. आजचा हा दुसरा दिवस. काल आरत्या झाल्या आणि हा आज दुसरा दिवस म्हणजेच पालखी सोहळा. या पालखी सोहळ्यानिमित्त अनेक भाविक भक्तांनी या ठिकाणी दर्शनासाठी रांग लावली होती. सर्वच अर्धापूरकरांचा उत्साह या ठिकाणी दाटून आलेला आहे. आपण या ठिकाणी दर्शनही घेऊ शकता.